महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
गुणवत्तेचं महत्व आपल्याला सांगतो. खरं म्हणजे त्यांची तोंड बंद केलं पाहिजे, नाही तर काळं लावलं पाहिजे गुणवत्तेचं धडे देणाऱ्या माणसाला.
महात्मा ज्योतिराव फुलेंच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने शिक्षक संघटनेने जो कार्यक्रम आयोजित केला त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. महाराष्ट्राच्या नव्या समाजरचनेचं, देशाच्या नव्या समाजरचनेचं स्वप्न पाहणाऱ्या ज्योतिराव फुलेंनी नवा समाज घडवण्याच्यासाठी जे क्रांतिकारक कार्य केलं ते सर्वसमावेशक होतं. शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया यांच्या उत्थापनाचं, उन्नतीचं कार्य ज्योतिरावांपासून सुरू झालं. खरं तर ही एक सामाजिक क्रांती होती. या सामाजिक क्रांतीचे उद्घोषणा एक 1848 साली मुलींची शाळा सुरू करून महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केली. हीच उद्घोषणा आज आपण महत्त्वाची मानून, मौलिक मानून त्या दिशेनं वाटचाल केली पाहिजे. 1848 ते 1956 या कालावधीमध्ये जी काही सांस्कृतिक क्रांतीची स्वप्न महामानवानी पाहिली ती शिकलेल्या माणसांनी, उच्च साक्षर माणसाने आपण अंमलात आणली पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जीवनातल्या घटना खूप सांगता येतील, पण त्या घटनांच्या मागचा अन्वयार्थ आपण नीट समजून घेतला पाहिजे. इतिहासाचा एक नवा अन्वयार्थ, नवा इतिहास, नवा दृष्टिकोन ज्योतिराव फुल्यांनी मांडला. बळीराजाचा इतिहास असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल किंवा बाकी सगळ्याच एकूण इतिहास हा जाती संघर्षाचा इतिहास आहे. या देशाचा इतिहास हा जाती संघर्षाचा इतिहास आहे. ही नवी मांडणी, ही नवी चिकित्सा त्यांनी केली. महात्मा ज्योतिराव फुले हे पहिले महापुरुष आहेत या देशातले की ज्यांनी धर्म आणि जात याची चिकित्सा केली आणि हे सगळं संपलं पाहिजे, धर्मभेद आणि जातीभेद, यासाठी त्यांनी काम केलं. त्यांनी सरळ सरळ सांगितलं की मला सगळ्यांकडे सारखं पाहण्याची जी दृष्टी प्राप्त झाली ती लहानपणी माझ्यासोबत मुस्लिम सवंगडी होते म्हणून मी सगळ्यांकडेच चांगल्या दृष्टीने पाहू शकलो आणि सगळ्यांशी बंधुभावानं मला वागता आलं. आज भारतीय राज्यघटनेमध्ये जे काही स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाची कल्पना आहे ती ज्योतिराव फुल्यांनी आम्हाला दिली, आपल्याला दिली आणि म्हणून आपण सगळ्या लोकांनी, भारतीय लोकांनी महात्मा ज्योतिराव फुले हा आपला आदर्श मानला पाहिजे.
त्यांनी शेवटी एक सांगितलं होतं, एक प्रार्थना केली होती आणि ती प्रार्थना माणसांना केली होती. प्रार्थना अशी आहे की स्त्री पुरुष हे सगळे माणूस आहेत आणि त्यांना समानतेनं वागवलं पाहिजे आणि आपण समतेचा दृष्टिकोन आपण समोर ठेवला पाहिजे. त्यामुळे आपण ही प्रार्थना आता अंमलात आणण्यासाठी स्त्री आणि पुरुष हे मानव आहेत, माणूस आहे या दृष्टिकोनातूनच काम केलं पाहिजे. स्त्रियांच्या प्रती असणारा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि जातीच्या माध्यमातून आपण जे जे काही करतो जातीचा अहंकार बाळगून तेही संपवलं पाहिजे, अशी एक भावना ज्योतिरावांच्या निमित्ताने मी आपल्यासमोर प्रकट करतो.
धन्यवाद.
जे काही जीवनाचे जे पैलू होते या पैलूंचा उलगडा त्यांनी आपल्या भाषणामध्ये दिला. मग ते कशा पद्धतीने आक्रमक त्यांचं नेतृत्व होतं, शेतीविषयक, बांधकाम विषयक असेल किंवा स्त्री पुरुष समानतेबद्दल त्यांनी कशा त्यांचं मत होतं, हे अत्यंत आपल्या शब्दामध्ये अत्यंत परखडपणे आणि मोजक्या आणि परखडपणे लुलेकर सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं. तसेच आपले संभाजीनगर शहराचे शिक्षण क्षेत्रातील अग्रगण्य नाव, उल्लेखनीय नाव ज्यांचं घेतलं जातं ते प्राध्यापक तथा शिक्षण उपसंचालक, माजी शिक्षणाधिकारी श्री M.K. Deshmukh sir यांनी देखील आपल्याला PET संदर्भात आपले जे शिक्षक बांधव आहेत यांना ज्या काही समस्या होत्या, ज्या काही अडचणी होत्या त्यांचं निराकरण त्यांनी आपल्या भाषणामध्ये केलं. तसेच आपल्या ह्या छत्रपती संभाजीनगर शहराचं नेतृत्व करणारे मराठवाडा शिक्षक संघाचे आपले नेते ज्यांना सरांनी निडर भाई चंद्रकांत चव्हाण यांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आपल्याला नेहमी मार्गदर्शक लाभणारे मराठवाडा शिक्षक संघाचे प्राध्यापक उमाकांत राठोड सर यांनी देखील आपलं वास्तविक जीवनातलं जे काही सत्य असेल ते आपल्याला आपल्या सर्वांसमोर मांडलं. याबद्दल मी या सर्व प्रमुख व्याख्यात्यांचं, आपले मार्गदर्शक अध्यक्ष आणि भाई चंद्रकांत चव्हाण सर आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू ज्यांनी ह्या कार्यक्रम या ठिकाणी ऐकला, ह्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि आयोजकांच्या वतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.